बीड जिल्ह्याच्या ताई माननीय प्रीतम मुंडे यांना वाढदिवसानिमित्त तुकोबा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचा सामाजिक उपक्रम. चित्रवडगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना येथे तुकोबा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने माननीय प्रीतमताई गोपीनाथ मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक सेवेअंतर्गत नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात एकूण 162 रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली. त्यापैकी 20 रुग्णांवर मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येणार असून 12 जणांनी स्वेच्छेने रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. या प्रसंगी माजी सभापती गंगाधर सोसे, सरपंच संतोष सोसे, गजानन सोसे, माणिकभाऊ उघडे, अनिल सोसे, दीपक सोसे, राजू चिमणकर, संतोष वाघमारे, दीपक पोकळे, बबन उघडे, अंगन चिमणकर, लहू मिसाळ, रविराज सांगडे, प्रदीप सोसे, महादेव पोकळे, अर्चना जोशी, पूजा सोसे, रघुनाथ सोसे तसेच लॉयन्स क्लब छत्रपती संभाजीनगरचे सर्व डॉक्टर्स, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना आरोग्य सेवेचा मोठा लाभ झाला असून संस्थेच्या सामाजिक कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. माधव न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.